सगळ्यांचे Aku's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण वेगळी रेसिपी करत आहोत, कुरकुरीत भेंडी. बघताय आपण, मी भेंडी घेतलेली आहे आणि त्याचे उभे काप मी करून घेतोय. वरचा भाग आणि खालचा भाग त्याचा कट करून घ्यायचा आहे आणि त्याचे दोन भाग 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 करून त्या भेंडीचे परत असे उभे चार पीस करून घ्यायचे. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी कुरकुरीत भेंडी. खूप खूप स्वागत Aku's Kitchenमध्ये. आज आपण करत आहोत कुरकुरीत भेंडी. तीस तीस भेंडीची भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर ही अशी या प्रकारची भाजी भेंडी खायला काही हरकत नाही. स्टार्टरसाठी ही खूप छान आहे. बघताय तुम्ही, माझी तयारी झालेली आहे. मी भेंडी ही उभी चिरून घेतलेली आहे. साहित्य बघा, लिंबू आहे, बेसन पीठ आहे, हे धनिया पावडर आहे, हा चाट मसाला आहे, तिखट आहे, थोडी हळद आणि मीठ पण आपण ह्याच्यात ॲड करून घेणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. सगळ्यात आधी आपल्याला आता या भेंडीवर हे लिंबाचा लिंबू पिळून घ्यायचं आहे छान, आणि त्याच्यानंतर एक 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 गोष्टी आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करत घ्यायच्या आहेत. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी कुरकुरीत भेंडी. त्याच्यानंतर थोडी हळद, तिखट, धने मसाला, धने पावडर आणि चाट मसाला आणि चवीपुरतं मीठ. ह्याला छान आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला मी आता छान मिक्स करून घेतो आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ, डाळीचं पीठ आपल्याला ॲड करायचं आहे. खूप छान रेसिपी आहे, घरातील सगळ्यांना ही नक्की आवडेल, एकदा करून बघा.
आंबूस, तिखट, चटपटीत असे सगळे फ्लेवर या कुरकुरीत भेंडीमध्ये येतात. बघा, अगदी व्यवस्थित कोटिंग झालेलं आहे आपल्या मसाल्यांचं. आता मी थोडीशी बेसन पीठ याच्यामध्ये ॲड, थोडं थोडं ॲड करत जायचं आहे आपल्याला, सगळ्याला ते व्यवस्थित लागलं पाहिजे. थोडंसं पाण्याचा हात जरी मारला तरी काही हरकत नाही. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी आहे कुरकुरीत भेंडी. हिला आपल्याला मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. लिंबू पिळल्याने काय होतं माहिती आहे का, ती जी भेंडी आहे ती चिट आपल्या हाताला चिकटत नाही. बघताय आपण, मी डाळीचं पीठही त्याला व्यवस्थित आता कोटिंग करून घेतलेलं आहे. आणि इथं गॅसवर मी कढई ठेवून त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता आपण ही आपली कुरकुरीत भेंडी तळायला सुरुवात करू. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी कुरकुरीत भेंडी. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी भेंडी आता तळायला टाकलेली आहे. मंद आचेवर आपल्याला तळायची आहे, म्हणजे त्याच्यावर लागलेलं कोटिंग जळणार नाही. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी कुरकुरीत भेंडी. बघताय आपली कुरकुरीत भेंडी तयार होते. मस्तपैकी डीप फ्राय तिला करून घ्यायचं मंद आचेवर. खूप छान डिश आहे, एकदा करून बघा. Aku's Kitchen बघत राहा. आजची स्पेशल रेसिपी कुरकुरीत भेंडी. बघा फ्रेंड्स, फायनली आपली कुरकुरीत भेंडी ही तयार झालेली आहे, रेडी टू it. एकदा नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, मी आपली वाट बघतोय, नक्की या. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen.